Madha लोकसभेचे महाविकास आघाडीचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांच्या प्रचारासाठी Dahiwadi येथील बाजार पटांगणावर भव्य सभा झाली. यावेळी शरद पवार, माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील, उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांच्यासह महाविकास आघाडीतील सर्व घटक पक्षाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बाजार पटांगण गर्दीने फुलून गेले होते. नंदकुमार मोरे, सुरेंद्र गुदगे, अनिल देसाई, प्रभाकर देशमुख, संजय भोसले, युवराज बनगर, अभयसिंह जगताप, सुभाष नरळे, ॲडव्होकेट कविता म्हेत्रे, रणजित देशमुख, कृष्णाजी होळकर तसेच जयंत पाटील व उत्तमराव जानकर यांनी सभेस मार्गदर्शन केले. या सर्व वक्त्यांनी माण खटाव विधानसभेतील विविध मागण्या, अडीअडचणी, समस्या यावेळी मांडल्या. या सर्व नेत्यांची भाषणामध्ये एक आक्रमकता दिसून आली. माण खटावचे काय प्रश्न आहेत हे सर्व प्रश्न यावेळी शरद पवार यांच्यासमोर मांडले. कार्यकर्त्यांना काय अडचणी येतात त्याही अडचणी यावेळी या नेत्यांनी मांडल्या.
खासदार होणार नव्हतो. मी या मतदारसंघाचं एक विजन घेऊन या मतदारसंघात उतरलो होतो. साहेबांना सांगितलं, साहेब, एक म्हसवडला खूप मोठा इंडस्ट्रियल कॉरिडॉर उभा आहे, इथं अनेक कंपन्या येणार आहेत, परंतु त्या कंपन्यांना लागणारी मॅन पॉवर म्हणजे मुलं या भागातली त्या क्वालिटीची नाहीत की तिथं त्यांना जॉब मिळेल. या 6 विधानसभा मतदारसंघामध्ये एकही इंजिनिअरिंग कॉलेज नाही, एकही स्किल डेव्हलपमेंट अकॅडमी नाही. तर माझी इच्छा आहे साहेब, म्हटलं माझे अनेक मित्र IAS officer आहेत केंद्रामध्ये, त्यांच्या आधाराने आपण एक विशेष योजना वापरून या भागातला रिसोर्स तयार करूया, चांगला ह्युमन रिसोर्स तयार करूया, जेणेकरून बाहेरचे लोक इथे येऊन जॉब घेणार नाही तर याच भागातल्या लोकांना जॉब मिळेल. त्याचबरोबर साहेबांना मी सांगितले, साहेब, या इंडस्ट्रियल कॉरिडॉरच्या माध्यमातून आपण आजूबाजूचे रोड, ग्रामीण भागातले इन्फ्रास्ट्रक्चर सुधारण्यासाठी विशेष योजना वापरू शकतो. दुसरा सगळ्यात महत्वाचा प्रश्न कालही मी साहेबांशी डिस्कस केला, ज्यांच्या जमिनी अधिग्रहण झाल्या ती आजूबाजूची जी 2-3 गावं आहेत.
सन्माननीय सर्व माण खटावमध्ये मी कार्य केलेलं आहे. आज या ठिकाणी 43 माढा मतदारसंघाचे उमेदवार सन्माननीय धैर्यशीलदादा मोहिते पाटील यांच्या प्रचाराच्या निमित्तानं आपण इथे उपस्थित राहिलो. आज आपण पाहतोय देशाचं चित्र वेगळं आहे, राज्याचं चित्र वेगळं आहे आणि आपल्या जिल्ह्यातल्या क्षेत्रामध्ये या खटाव दुष्काळी भागाचं चित्र वेगळं आहे. साहेब, या तालुक्याच्यामध्ये आम्हाला झिरे कठापूरच्या पाण्याचा विषय आहे, टेंभू योजनेचा विषय आहे, त्याचबरोबर सारळी प्रकल्प आहे. या सर्व प्रकल्प इथं आहेत, परंतु गेले 15 वर्ष आमच्या या तालुक्याला शेतीचं पाणी अजून प्रत्यक्ष मिळालेलं नाही आहे. या ठिकाणी आमचा हा दुष्काळी तालुक्याच्यामध्ये आमचे 105 गाव आहेत. या 105 गावामध्ये विकास झाला, विकास झाला असं म्हटलं जात आहे, परंतु आज मितीला या तालुक्याच्या मध्ये 105 गावापैकी 70 गावामध्ये 65 टँकर आहेत आणि 401 वाड्या वस्त्याला 171 टँकरना पाणी पुरवठा केला जातोय. म्हणजे नक्की काय या 15 वर्षामध्ये विकास झाला हे याच्यामध्ये आपल्याला दिसून येत आहे.
महाराष्ट्रात जे काही राजकारण घडलेलं आहे, या राजकारणाचा द्वेष करण्या इतपत या ठिकाणची जनता आता रस्त्यावरती उतरलेली आहे. महाराष्ट्राचा स्वाभिमान असलेले आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब आणि आमचा आत्मा असलेले हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या घरावरती हल्ला करण्याचं काम ज्या भारतीय जनता पार्टीने केलेलं आहे, त्यांना उकरून टाकण्याची ही वेळ आहे. खऱ्या अर्थानं उकरून टाकताना असं उकरून टाका की महाराष्ट्र आणि देशात तर जनता हे काम करणारच आहे, पण या माढामध्ये पुन्हा त्यांना पाय रोवता येणार नाही याची दक्षता घेऊन इतक्या प्रचंड मताने त्यांना पाडायचं आहे की त्यांना पुन्हा या अभिमान आणि स्वाभिमानावरती कधी घाला घालता येऊ नये. आपणा सर्वांना एक विनंती आहे, या सभेच्या माध्यमातून महागाई, या देशाची बेरोजगारी, त्याचबरोबर या देशावरती असलेलं ईडी, बीडी, सीडी जे काही संकट आहे हे सर्व निसर्ग करताना खऱ्या अर्थानं या महाराष्ट्राचा आत्मा असलेला, या देशाचा आत्मा असलेला शेतकरी जगला पाहिजे. शेतकरी जगत असताना शेतकऱ्याच्या बियाण्याला खऱ्या अर्थानं या ठिकाणी शेतकऱ्याला चांगलं बियाणं मिळत नाही, परंतु शेतकऱ्याचा जीएसटी लावून त्या बियाणाच्या खताच्या माध्यमातून जो
उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे नेते आदरणीय पवार साहेब, प्रांताध्यक्ष जयंतरावजी पाटील साहेब, व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि समोर बसलेले सर्व राष्ट्रवादी आणि महाविकास आघाडीचे कार्यकर्ते मित्रांनो, गेल्या 10 वर्षापासून बीजेपीचं सरकार या देशामध्ये आहे आणि शेतकरी त्राही त्राही झालेला आहे. कोणतीही गोष्ट शेतकऱ्याच्या हिताची या सरकारने केलेली नाही आणि त्यामुळे हे आपल्याला सरकार घालवायचं आहे ना. मग येत्या 7 तारखेला येणाऱ्या निवडणुकीमध्ये तुतारी घेतलेल्या माणसाच्या चिन्हासमोरचं बटन दाबून आपण प्रचंड बहुमताने धैर्यशील मोहिते पाटलांना विजयी करणार आहे ना? साहेब, आम्ही गेली 2 महिने झालं मोहिते पाटलांच्या संपर्कात होतो आणि आम्ही सांगत होतो की साहेब, या निवडणुकीमध्ये तुम्ही उमेदवारी घ्या. आम्ही खटाव आणि मान फलटणच्या सर्व कार्यकर्त्यांनी त्यांना आग्रह केला आणि त्यांनी निर्णय घेतला की या महाविकास आघाडीच्या माध्यमातून तुतारीच्या चिन्हावर निवडणूक लढायची आणि आम्ही आमचं साहेब काम सुरू केले. खटाव मान तालुक्यामध्ये गावाला गाव पिंजून काढलेले.
आजच्या या सभेला उपस्थित असलेले या देशाचे नेते सन्माननीय शरदचंद्रजी पवार साहेब, आमचे आदरणीय विजयदादा, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सन्माननीय जयंतरावजी पाटील साहेब, या मतदारसंघाचे उमेदवार सन्माननीय धैर्यशील मोहिते पाटील साहेब, स्टेजवरील सर्व मान्यवर, उपस्थित सर्व खटाव आणि माण तालुक्यातील बंधू भगिनी, आज सबंध देशामध्ये भाजपने कशा प्रकारे काम केलेलं आहे हे आपल्याला माहीत. मी आज या ठिकाणी काँग्रेसचा कार्यकर्ता म्हणून आपल्यासमोर या ठिकाणी दोन शब्द बोलणार. सन्मान्य या देशाचे नेते राहुल गांधींनी कन्याकुमारीपासून काश्मीरपर्यंत आणि मणिपूरपासून मुंबईपर्यंत जो संघर्ष या ठिकाणी चालू केला आणि भाजप विरोधात एक जे वातावरण केलं, त्या वातावरणाला बळकटी द्यायचं आणि नैतिक पाठिंबा द्यायचं खऱ्या अर्थाने कुणी काम केलं असेल ते सन्माननीय शरदचंद्र पवार साहेबांनी केलं. परवा आम्ही अकलूजला होतो, सन्माननीय सुशील कुमारजी शिंदे साहेब त्या ठिकाणी बोलत होते. त्यावेळेस ते असं म्हणाले की आमचं आता वय होत आलेलं आहे. पवार साहेबांनी त्यांना थांबवलं, सांगितलं वय होत आलेलं वगैरे काय नाही, आपण आत्ताशी आपली सुरुवात आहे. खऱ्या अर्थाने पवार साहेब ज्या कणखरतेने हा भाजपचा विरोधी लढा लढत आहेत, मला अतिशय पवार साहेबांच्या बद्दल आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना अतिशय एक जिद्द तयार झालेली आहे. म्हणून पवार साहेबांचं वय आम्ही राहुल गांधीच्या वयामध्ये बघतो आणि त्या त्या वयामध्ये पवार साहेब हा संघर्ष करत आहेत. म्हणून त्यांच्या संघर्षाकडे बघून आम्हाला संघर्ष करायची सवय लागलेली आहे. मी आपल्या सगळ्या मित्रांना सांगू इच्छितो, हा पाठीमागे गेल्या 15 वर्षापूर्वी या ठिकाणी सभा झाली होती. ही लोकसभेची निवडणूक आहे, पण या लोकसभेचा जो खासदार आहे तो ते खासदार महोदय गेल्या 5 वर्षामध्ये आपल्याला बघायला सुद्धा मिळालेले नाहीये. बघायला मिळाले का? आणि ते जे खासदार आहेत त्या खासदारांचा जीव जो आहे तो ह्या मान तालुक्यात आणि त्यांचं जे प्रतिनिधित्व करतात या विभागाचे जे आमदार आहेत त्यांनी या ठिकाणी पतंगराव कदम साहेब जास्त एक कार्यक्रम घेतला होता आणि त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं, माणमध्ये अजिबात विकास झाला नाही.
स्टेजच्या मागून या, स्टेजच्या मागून. या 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 या.
बाकीच्या तालुक्यात आणि जिल्ह्यामध्ये गेलं तर बघा, तिथे मेडिकल कॉलेज आहे, इंजिनिअरिंग कॉलेज आहेत, वेगवेगळ्या टेक्निकल इन्स्टिट्यूट आहेत, साखर कारखाने आहेत, सूतगिरणी आहेत. 15 वर्षामध्ये ह्यातलं एक तरी काम ह्या आमदारांनी केलेलं आहे का? एक सुद्धा कुठली शासकीय संस्था उभी केलेली नाही, तरुणांच्या हाताला काम दिलेलं नाही. आणि हे पाण्याची भाषा करतात, पाणीदार आमदार म्हणतात, तर आज खटाव आणि माणमध्ये का टँकर चालू आहेत? ह्याचा दाब त्यांनी ह्या जनतेला दिला पाहिजे. स्वतःला पाणीदार आमदार म्हणायचे. पृथ्वीराज चव्हाण साहेब मुख्यमंत्री असताना जयंतराव पाटील साहेब त्यांच्या मंत्रिमंडळात होते. त्या ठिकाणी महाविकास आघाडीचं सरकार, या ठिकाणी झिरे कठापूर आणि उरमोडीला मोठ्या प्रमाणावर तरतूद करून या ठिकाणी पाणी आणण्याचं काम पृथ्वीराज चव्हाण साहेबांनी केलं. त्या पृथ्वीराज चव्हाणांच्या माध्यमातून हे सांगत होते.
अपक्ष उमेदवार असताना सुद्धा 11,000 दिलं होतं. आपलं ठरलंय या नावाची सगळी टीम त्यावेळेला सगळी प्रचार करत होती आणि त्यामध्ये पुन्हा आता आपल्या ठरण्याची टीम सगळी आता पुन्हा व्यासपीठावर दिसते. फक्त एकच नाही, फक्त एकच माणूस नाही, तो आमचा गावाला डॉक्टर गावकर. आणि आता त्या वेळेला देशमुख साहेब ते होते म्हणून आपण थोडक्यात घसरलो. आता त्यांच्या पापाचं वजन हे निंबाळकरांच्या खांद्यावर आहे. त्यामुळे आपला आता विजय धैर्यशीलराव निश्चित आहे, एवढंच मी या निमित्तानं सांगतो. साहेब, आमच्या खटाव दुष्काळी तालुक्याच्या बाबतीमध्ये एकच मी आपल्याला सांगू इच्छितो. साहेब, आपण
या राजकारणाचा चिखल झाला, ज्यांनी 25 वर्षाच्या दरम्यान निवडणूक आयोगाचा दरवाजा ठोठावला, दरवाजा झिजवला, त्या पवार साहेबांचा आणि तुमचं आमचं राष्ट्रवादीचं घड्याळ चिन्ह चोरून घेतलं, हिसकावून घेतलं आणि उद्धव साहेबांच्या बाबतीत तेच झालं की उद्धव साहेबांनी, बाळासाहेब ठाकरे यांनी 1966 साली सेनेची स्थापना केली आणि घराघरामध्ये, खेड्यापाड्यामध्ये धनुष्यबाण.
आज आपल्या Dahiwadi नगरीमध्ये Madha Loksabha मतदारसंघाचा गड कोण जिंकणार याचा निकाल देण्यासाठी आपल्या सगळ्यांच्या मध्ये उपस्थित असलेल्या 84 वर्षाचा तरुण योद्धा म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं ते महाराष्ट्राचे नव्हे तर अखंड भारत देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आदरणीय विजयसिंह मोहिते पाटील दादा, आदरणीय जयंत पाटील साहेब, एवढ्या मोठ्या संख्येनं एवढ्या वर्गामध्ये उपस्थित असलेले सगळे आपण या तालुक्यातली वडीलधारी मंडळी, सगळे शेतकरी बांधव, सगळे तरुण बांधव, सर्व माझे पत्रकार बांधव, मी आपल्या सगळ्यांच्या साक्षीमध्ये आदरणीय पवार साहेबांना मी काही गोष्टी नम्रपणे सांगणार आहे. साहेब, देशासाठी ही जी इलेक्शन आहे, हे देशासाठी, देशामधली लोकशाही जगवायसाठी ऐका, देशातली हुकुमशाही घालवायसाठीच इलेक्शन आहे. पण आमच्या माण खटाव तालुक्यासाठी हे इलेक्शन या तालुक्यामध्ये वाढत चाललेली लाचारी, त्याच्या विरुद्ध असलेला स्वाभिमान हे दाखवून द्यायचं हे आमच्या दृष्टीने इलेक्शन आहे. खऱ्या अर्थानं आम्हाला या इलेक्शन दाखवून द्यावं लागणार आहे की आता माण तालुका कुणाच्या पुढे लाचार आला नाही. या मतदारसंघामधली जनता सुद्धा आता स्वतःचा स्वतः निर्णय घ्यायच्या भूमिकेमध्ये आलेली आहे. पहिल्यांदा बांधवांनो, पवार साहेब, पाणी हे या मतदारसंघामधल्या काही लोकांना पाणी पिण्यासाठी असतं आणि पाणी हे शेतीसाठी असतं, हीच लोक विसरून गेले. दुष्काळाची कधी नव्हे एवढी चेष्टा कधी झाली नसेल या देशामध्ये. दुष्काळाची आणि जनतेची कुणी एवढी चेष्टा केली नसेल. पहिल्यांदा दुष्काळामध्ये प्यायला पाणी नाही. जवळजवळ 70 गावामध्ये टँकर आहे, जवळजवळ 300 325 वाड्या वस्त्यांवरती पाणी प्यायला नाही. असं असताना सुद्धा पाण्याची चेष्टा चालू आहे. जे काही तालुक्यामध्ये पाणी आहे या पाण्यामध्ये बोटिंग चालू आहे आणि बोटिंग सुद्धा करणारे विचार करत नाही. बोल करणारे उपमुख्यमंत्री येत आहेत, हे खासदार होते, ही सगळी मंडळी येत आहेत आणि बोटीमध्ये बसत आहेत. मला खात्री आहे येणाऱ्या 7 तारखेला समोर बसलेली ही सगळी जनता तुताऱ्याच्या समोरचं बटन दाबून यांना त्याच आंधळीच्या धरणामध्ये बुडवल्याशिवाय राहणार नाही. या तालुक्याचे काय प्रश्न आहेत? या तालुक्यात 2 धरण आहेत. एक साहेब जे येरळवाडीचं धरण आहे, इथं किती येरळवाडीच्या परिस्थिती एवढी मोठी आहे, लोक जमले आहेत. येरळवाडीच्या धरणामध्ये पाणी हे पक्षांसाठी राखीव केले, म्हणजे पाणी जनतेसाठी ठेवलं नाही. कधी 10 वर्षामध्ये लोक एक शब्द काढला नाही. म्हणजे जनतेसाठी पाणी असतं, तिथलं पाणी हे पक्षांसाठी आहे, पर्यटनासाठी आहे, आणि इथलं जे पाणी आहे ते जलपर्यटनासाठी आहे. अशी अवस्था केली साहेब. आम्हाला वाटत होतं बिदालला येईल, हे Dahiwadi गाव आहे, आलेलं काही थोडंफार पाणी आहे, हे बिदालमध्ये येईल, दहिवडीमध्ये येईल, इथल्या लोकांच्या हातचं पाणी संपवलं जाईल. हे निमित्तानं सांगितलं जाईल, इथला आपला दुष्काळ संपवला जाईल, यासाठी पाणी असं आम्हाला सगळ्यांना वाटलं होतं.
हात वरती जोरदार टाळी देऊन देशमुख साहेबांच्या पुढे यानंतर संवाद करताय खटाव मानच्या भूमीचे आपले नेते सन्माननीय प्रभाकररावजी देशमुख साहेब.
देशाचे नेते आदरणीय पवार साहेब, माजी उपमुख्यमंत्री आदरणीय विजयसिंह मोहिते पाटील साहेब, प्रदेशाध्यक्ष आदरणीय जयंत पाटील साहेब, राजे जरा शांत बसा, राजे होळकर राजे, त्याचबरोबर आपल्या जिल्ह्याचे अध्यक्ष सुनीलजी माने साहेब, सततचा परिश्रम, प्रचंड जिद्द, कुठलीही अडचण असली तरी त्याच्यावरती मात करायची प्रचंड क्षमता आणि भविष्याचं वेध घेणारं दूरदर्शी नेतृत्व आपल्याला लाभलंय. आपल्या सगळ्यांचं खऱ्या अर्थानं भाग्य आहे. मित्रांनो, महाविकास आघाडीच्या माध्यमातून आदरणीय पवार साहेबांनी, आदरणीय विजयसिंह मोहिते पाटील साहेबांनी धैर्यशील भैयांना या ठिकाणी उमेदवारी दिली. गेल्या 4-5 महिन्यामध्ये आपण बघतोय, रोज काही ना काहीतरी बातम्या येत होत्या. पारावरती चर्चा करताना लोक म्हणायचे तर पुढं काय होईल, पण पवार साहेबांची पावलं Madha Loksabhechya उमेदवारी निवडण्यामध्ये विजयाच्या दिशेनेच पावलं पडत होती आणि त्याचं प्रत्यंतर आपल्याला या ठिकाणी आलेलं आहे. मित्रांनो, सर्वसामान्य लोकांच्या मध्ये केवळ तुतारीची चर्चा, साहेबांच्या बद्दल लोकांच्या मध्ये प्रचंड आस्था आहे, प्रेम आहे आणि त्यामुळं जनमानसाच्या मताचा आदर करून अनेक मंडळी त्या ठिकाणी धैर्यशील भैयांना पाठिंबा द्यायला पुढे आलेले आहेत. लोकांच्या मध्ये प्रचंड उत्साह आहे साहेब. वडूजला आणि म्हसवडला आम्ही बैठक घेतली. कार्यकर्त्यांची 2000 कार्यकर्ते राष्ट्रवादीच्या बैठकीला आले होते. गावावर बैठका झाल्या, कोपरा सभा झाल्या, त्यातली एक जाणीव सातत्यानं होते साहेब. शेतकऱ्यांच्या बद्दल, शेतकऱ्यांच्या मनामध्ये आदरणीय पवार साहेबांच्या बद्दल प्रचंड आस्था. पवार साहेबच शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवू शकतात असं शेतकऱ्यांच्या मध्ये निश्चितपणाने खात्री आहे. आत्ताच्या परिस्थितीमध्ये यापूर्वी पवार साहेब कृषी मंत्री असताना 10 वर्षामध्ये जे निर्णय घेण्यात आले त्याला कृषी आयुक्त म्हणून मी त्या ठिकाणी होतो. हमी भाव शेतमालाचे देत असताना दरवर्षी 10 ते 15% वाढ व्हायची आणि शेतकऱ्यांच्या हातामध्ये अधिकचे काही पैसे मिळायचे. माढा मतदारसंघातला माण आणि खटावच्या भागासाठी त्याला पवार साहेबांनी पाणलोट विकासामध्ये 200 कोटी आपल्याला उपलब्ध करून दिले होते आणि त्यामध्ये अनेक मोठ्या प्रमाणात कामं त्या ठिकाणी झालेली आहेत. खरं तर हमी भावाच्या माध्यमातून अधिकचे पैसे लोकांना मिळणं, दुधाचे भाव कमी झाले त्यावेळेला साहेबांनी त्या ठिकाणी पुढाकार घेतला आणि दूध उत्पादन करणाऱ्या शेतकऱ्यांना मदत करायची निर्णय घेतला. मित्रांनो, देशाची अन्नधान्य सुरक्षेची, खऱ्या अर्थानं देशाची अन्न सुरक्षा निर्माण करण्याची भूमिका कोणी घेतली असेल तर आदरणीय पवार साहेबांनी घेतली आणि देश अन्नधान्यासाठी स्वयंपूर्ण झाला, निर्यात करू लागला. खऱ्या अर्थानं त्यावेळची परिस्थिती आणि आत्ताच्या परिस्थितीत प्रचंड मोठा बदल झाला. हमी भाव दिले जातील, शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट होईल असं सांगण्यात आलं, पण शेतीच्या मालाचे भाव कमी शेतकरी आलेला. साहेब, MIDC या ठिकाणी होण्यासाठी आपण त्या ठिकाणी प्रयत्न केला.